अजित पवार चॅलेंज देत नव्हते तर शिरूर सेफमध्ये शिंदे गटाला सुटत होतं. आढळराव पाटील जाम झाले, तिकिटासाठी ठाकरेंना सोडलं आणि आता पुन्हा शिंदेंना सोडावं लागतं. अजित पवार त्यांचीच कड लावून धरणार, भलेही समोर कुणी का असेना. तिकिटामुळे किती फुटतात ते पहा. अमोल कोल्हेंची सीट निघेल, ताकद पवारांनी लावली तर. नेमकं घडलंय का? महाराष्ट्रातलं सध्याचं राजकीय समीकरणच पूर्णपणे वेगळं आहे. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकत्र सत्तेत सहभागी आहेत. आगामी लोकसभा निवडणूक या तिन्ही पक्षांना एकत्र लढवायची आणि त्याच दिशेनं आता नेमकं एक कोणता मोठा नेता हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ अमोल कोल्हे आणि दिलीपराव वळसे पाटील हे दोनच दिग्गज या मतदारसंघामध्ये गिनले जातात. अमोल कोल्हे सध्या शरद पवार गटाच्या बाजूने, तर याच अमोल कोल्हेंना पाडण्याचं चॅलेंज अजित पवारांनी दिले. अजित पवारांची इज्जत राखण्यासाठी काही जरी झालं तरी हा मतदारसंघ अजित पवारांना सोडावाच लागतोय. मग अशा ठिकाणी गोची होती ती म्हणजे शिंदे गटाची शिवाजीराव आढळराव पाटील, जे माजी खासदार राहिलेले, अमोल कोल्हेंच्या क्रेजमध्ये ते पडले आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ते शिंदे गटात सामील झाले, जेणेकरून त्यांना तिकीट मिळेल. परंतु या ठिकाणी अजित पवारांनी चॅलेंज दिल्यामुळे ही जागा अजित पवारांकडेच जाण्याचे चान्सेस आहेत. ठाकरेंकडून शिंदेकडे आले कारण तिकीट भेटेल, आता शिंदेकडून पुन्हा पवारांकडे जावं लागतंय कारण तिकिटासाठीच. आगामी लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निश्चय बऱ्याचशा नेत्यांनी केला. या दृष्टीने जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. महाराष्ट्रातलं सध्याचं राजकीय समीकरणच पूर्णपणे वेगळं आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी सगळेच एकत्र आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही पक्ष दावा सांगतात. अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट दोघांनाही ही जागा आपल्या पदरात पडावी असं वाटतंय. आधी शिवसेना एकसंध होती. भाजपा शिवसेना युती असताना आढळराव पाटील यांनी शिरूर लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं, पण मागच्या दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमोल कोल्हे यांनी शिरूरमध्ये आढळराव पाटलांचा पराभव केला. सध्याच्या राजकीय स्थितीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष फुटलेत. दोन्ही पक्षातला एक गट सत्ताधारी आणि एक गट विरोधी पक्षात आहे. विरोधी पक्षात असलेल्या शरद पवार गटातून अमोल कोल्हे शिरूरमधून उमेदवार असण्याची शक्यता, पण सत्तेत असलेल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट दोघेही शिरूरवरती आपला दावा सांगतायत. त्यात राष्ट्रवादीने मागच्या वेळी ही जागा जिंकलेली आहे, त्यामुळे ते मागे हटायला तयार नाहीयेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा दांडगा जनसंपर्क आहे, ते स्ट्रॉंग उमेदवार आहेत. फक्त पक्ष कुठला हा प्रश्न त्यांच्यासमोर अजूनही आहे. शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या समर्थकांसोबत बैठक घेणार आहे आणि त्यामध्ये जर ठरलं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटामध्ये प्रवेश सुद्धा करू शकतात. पण एवढं करून सुद्धा आढळराव पाटलांना ही सीट निघेल का याबाबत प्रश्नच निर्माण झालेला आहे. कारण अमोल कोल्हे हे तगडे उमेदवार आहे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या समोर जर अमोल कोल्हे असतील तर अमोल कोल्हे कधीही सरस ठरतील.
त्यामुळे दिलीपराव वळसे पाटील हे सुद्धा यामध्ये काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. पण काही जरी झालं तरी अजित पवारांना त्यांची इज्जत राखण्यासाठी का होईना पण शिरूर लोकसभा मतदारसंघाची सीट काढावीच लागणार आहे आणि त्या ठिकाणी आढळराव पाटील कितीसे चालतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंच्या विरुद्ध कोणता प्लेअर स्ट्रॉंग ठरू शकतो की अमोल कोल्हे हे स्ट्रॉंग असतील? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.